नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. जरी एक कमी दाबाचं क्षेत्र झारखंड बिहारच्या दरम्यान असलं तरी देखील त्याचा फार प्रभाव शिल्लक नाही आहे. थोडं मध्य भारतावर आणि गुजरातवर सध्या पावसाळी परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण निर्मिती होते, परंतु अपेक्षित बळ त्याला अजून मिळत नाही आहे. उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आलेला आहे आणि त्याचा प्रभाव हा जम्मू काश्मीर, लेह लडाखच्या काही भागात निर्माण होतोय. ही सध्या हा हवामान प्रणाली आहे भारतामधील. भारतामध्ये पाऊस पडतोय, परंतु कमजोर अवस्था मान्सूनची आहे आणि साधारणपणे मान्सून ट्रफ ही जेव्हा उत्तरेला सरकते तेव्हा उर्वरित भारतामध्ये अशा प्रकारचं वातावरण तयार होत असतं. परंतु आता जूनचा शेवटचा आठवडा सुरू होतोय आणि या कालावधीमध्ये मान्सून ॲक्टिव्ह होणं आवश्यक आहे आणि तसे हवामानात बदल देखील होत असतात. त्या बदलांच्या प्रतीक्षेत आपण आहोत. पूर्व भारतामध्ये आणि बंगालच्या उपसागरात हालचाली वाढत आहेत, त्यामुळे त्याच्यातून एखादं कमी दाबाचं डिप्रेशनचं वातावरण तयार होईल का यावर आपलं लक्ष आहे. आणि आपण बघतो मध्य प्रदेशच्या उत्तरेला किंवा गुजरातच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण मेघगर्जनेचं आहे, परंतु संपूर्ण भारतात पावसाळी प्रमाण किंवा ॲक्टिव्हिटीज कमी झालेल्या आहेत. आपण जी एफ एस मॉडेलनुसार बघतो की मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाचा जोर कमी झाला आहे. कोकणात मात्र पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी होत आहेत. आपण असं बघतो की मध्य भारतावर पाऊस होतोय, पूर्व भारतात पाऊस होतोय, पश्चिम घाटावर पाऊस होतोय, परंतु थोडा दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये तेलंगणा, कर्नाटक पूर्व भाग, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस कमी झाला आहे आणि एक खंडाची शक्यता त्यामुळे निर्माण झालेली आहे. पूर्व भारताकडे हलके कमी दाब निर्माण होत आहेत, ते झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या उत्तरेकडून उत्तर भारतात जात आहेत, त्यामुळे तसा महाराष्ट्राला त्याचा काहीही उपयोग होत नाही. थोडंफार नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती निर्माण होत असली तरी केवळ पश्चिम घाटावर पावसाचं प्रमाण आहे. पंचवीस तारखेला देखील आपण बघतो की पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड असे कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते उत्तर भारतामध्ये सरकण्याची शक्यता आहे, परंतु याचाही फार उपयोग हा महाराष्ट्राला होत नाही आहे. मात्र एक होतं आहे की उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे पेरलेल्या पिकांना या ठिकाणी थोडंफार जीवदान मिळू शकतं. पश्चिम घाटावरील शेतकऱ्यांना थोडं शेतीस मदत होऊ शकते, परंतु खंड अटळ दिसतोय. जर हे कमी दाब थोडेफार महाराष्ट्राच्या दिशेने सरकले तरच आपल्याला पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि वातावरण बदलेल आणि त्या वातावरण बदलण्याच्या अपेक्षेत आपण किंवा प्रतीक्षेत आपण आहोत. थोडा हा कमी दाब सव्वीस तारखेला मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, थोडं पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण बघतो पूर्ण मध्य प्रदेशवर सत्तावीस तारखेला जी एफ एस मॉडेलने ह्या कमी दाबाचं वातावरण दाखवलं, त्यामुळे विदर्भाचा पूर्व उत्तर भाग आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता राहील. शिवाय पश्चिम घाटावर पावसाळी प्रमाण वाढेल. तीच परिस्थिती आपण अठ्ठावीसला बघतो, परंतु खंड जो तयार होणार आहे तो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असा आहे आणि त्याचा प्रभाव आपल्याला जाणवणार आहे. पेरलेल्या कोवळ्या पिकांना हलका पाऊस जरी आला तरी चालणार आहे, कारण ओल भरपूर आहे. परंतु हलक्या सरीही झाल्या नाहीत तर मात्र पिकं कोलमडण्याची शक्यता आहे, करपण्याची शक्यता आहे. पुन्हा पुन्हा पश्चिम बंगालवर कमी दाब तयार होतोय, परंतु त्याची दिशा जोपर्यंत महाराष्ट्राकडे येत नाही तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. तीस तारखेला तयार होत असलेल्या कमी दाबाचं वातावरण नेमकी कोणत्या दिशेने जातं यावर आपलं लक्ष आहे आणि मॉडेल तरी सध्या हे सगळे कमी दाब एकापाठी एक तयार होतील आणि मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड असेच जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात पावसाळी खंड निर्माण होऊ शकतो अशी एक भीती निर्माण झाली आहे. आपण असं बघितलंय की जूनच्या सुरुवातच खंडाने झाली होती, त्यानंतर बारा तारखेनंतर थोडं पावसाळी वातावरण पंधराच्या दरम्यान तयार होईल असं वाटलं, तो हे अतिशय कमी भागामध्ये बरसला आणि त्यानंतर पुन्हा तुरळक सरी काही भागात होत राहिल्या. मात्र पुन्हा आता वीस एकवीस तारखेपासून जर खंड निर्माण होत असेल तर जूनची पर्जन्य टक्केवारी खूप घसरण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम शेती पिकांवर, उत्पादनावर दुबार पेरणीची संकट निर्माण करेल असं दिसतंय. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे पाणी असेल त्यांनी आवश्यकतेनुसार पाणी देण्याची व्यवस्था करा, पीक वाचवा. आपण बावीस आणि तेवीस तारखेला बघतो थोडं पूर्व विदर्भामध्ये आणि कोकणातच पाऊस राहणार आहे.
चोवीस तारखेला थोडं महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मान्सून सरींची शक्यता आहे. पंचवीस तारखेलाही विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेलाही विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात हा खंड जाणवतोय. तीच परिस्थिती आपल्याला सत्तावीसलाही दिसते. यामध्ये उत्तर महाराष्ट्रातही पाऊस कमी होतोय. अठ्ठावीसपासून पाऊस वाढेल असा आतापर्यंतचा मॉडेलचा अंदाज होता, परंतु त्यात आणखी घट निर्माण होताना दिसते. एकोणतीसलाही वातावरणात कोणताही बदल नाही आणि आपण बघतो की मान्सून ट्रफ बरोबर उत्तर भारतामध्ये, बिहारमध्ये, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान पूर्व, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागात जोरदार पाऊस कमी दाबांमुळे पडतोय. पूर्वी हे कमी दाब विशाखापट्टणमजवळ तयार व्हायचे, महाराष्ट्रावर यायचे आणि त्यामुळे महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडायचा. परंतु जशी मान्सून ट्रफ पुढे निघून जाते त्यानंतर मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण खूप कमी होतं आणि दक्षिण भारतातला पाऊस उघडतो. आता बऱ्याचदा मान्सून काळात केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये खूप कमी पाऊस होतो असा अनुभव आहे, परंतु कर्नाटकच्या उत्तरेला, तेलंगणामध्ये आणि महाराष्ट्रात चांगला पाऊस होत असतो. मात्र जून महिन्याचा अनुभव आपल्याला फारसा चांगला नाही. जूनमध्ये महाराष्ट्रातही हल्ली पाऊस कमी होतो. एक तारखेलाही तुरळक पावसाचीच शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. दोन तारखेला एक कमी दाबाचा प्रभाव पूर्व विदर्भ, उत्तर विदर्भ आणि कोकणात असणार आहे आणि हा पावसाळी खंड तसा आपल्याला खूप त्रासदायक ठरणार आहे, कारण पेरणीचा आणि पीक वाढीचा कालावधी आहे. आपण असं बघतो की पूर्णतः खंड जरी महाराष्ट्रामध्ये दाखवला जात नसला एकत्रित अंदाजांमध्ये तरी तो पाऊस पडणारा गरजेपुरता नाही आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी पिकांना जीवदान मिळेल, परंतु सार्वत्रिक अंदाज आपण महाराष्ट्रात जेव्हा घेतो तेव्हा असं लक्षात येतं आहे की पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाची घट राहणार आहे. थोडं विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. तसंच जूनमध्ये याच भागात पाऊस पडतो, परंतु इतर भागात गरजेपुरता पाऊस पडतो तो आता पडताना दिसत नाही. आपण बघतो तर आज देखील थोडं विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडून पाऊस होणार आहे. कोकणात मान्सून सरी होणार आहेत. उद्या देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हलक्या ते मध्यम मान्सून सरी होणार आहेत, परंतु याने आपली गरज भागणार आहे का?
त्यामुळे हलक्या ते मध्यम सरी होत राहणार आहेत. काही ठिकाणी ज्या ठिकाणी ओलावा भरपूर आहे त्या ठिकाणी पिकं वाचण्यास त्याची मदत होईल. आणि सरासरी असं दिसतंय की थोडं विदर्भात याचं प्रमाण अधिक राहील. चोवीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील चांगलं पावसाळी मान्सून सरी होणार आहेत. यांचं प्रमाण थोडं अधिक राहिलं तरी आपली गरज भागेल. आपण बघतो की पंचवीस तारखेला देखील विदर्भाच्या बऱ्याच भागात जोरदार मान्सून सरी, उत्तर महाराष्ट्राच्या जळगाव जोरदार सरी होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला विदर्भात जोर राहणार आहे आणि आपण बघतो की चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ या जिल्ह्यात पाऊस चांगला होण्याची शक्यता आहे पंचवीस तारखेला. विदर्भाच्या काही भागात E C M W F मॉडेलने सव्वीस तारखेला पहाटे मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. सत्तावीसला तुरळक पावसाच्या सरी महाराष्ट्रात असू शकतात. उत्तर महाराष्ट्र विदर्भात अठ्ठावीसलाही सरी असू शकतात, परंतु अतिशय तुरळक. एकोणतीसलाही महाराष्ट्रात तुरळक सरी असू शकतात, परंतु आपल्याला ज्या भागात पहिला भरपूर पाऊस आहे, ओलावा भरपूर आहे, त्या ठिकाणी त्याची गरज भागेल, परंतु सर्वत्रिक या अंदाजात बळ नाही आहे. तीस तारखेलाही हलक्या सरींची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. एक तारखेला मात्र संपूर्ण विदर्भ, बहुतांश मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे आणि याच पावसाची आपल्याला प्रतीक्षा असणार आहे. दोन तारखेला विदर्भात पावसात जोर वाढेल. जुलैला सुरुवातीपासूनच कोकणातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आपण एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी साधारण कमी दाबांची निर्मिती होते आणि या रूटने तो कमी दाब जातोय, तर कधी तो या रूटने जातोय. आणि महाराष्ट्राचा जो भाग आहे महत्त्वाचा, या ठिकाणी थोडं विदर्भाच्या या भागात निर्मिती होते, बाकी भागात पावसाचं फारसं वातावरण नाही. कोकणामध्ये मात्र पश्चिम घाटावर थोडं पावसाळी परिस्थिती राहते. त्यामुळे एकूणच आपण विचार करता पावसाचं प्रमाण खूप कमी होतोय आणि यदाकदाचित मेमध्ये लवकर आलेल्या मान्सूनचा हा परिणाम असू शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.